आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
दाखवण्यासाठी आणल्या होत्या. अजून जिल्हाध्यक्षांना गाड्या द्यायचा कुठलाही निर्णय हा झालेला नाही. पण ही काय पहिलीच वेळ नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जिल्हाध्यक्षांना गाड्या दिल्या जात आहेत. दोन हजार आठ नऊमध्ये देखील महाराष्ट्रातल्या तमाम जिल्हाध्यक्षांना स्कॉर्पिओ गाडी देण्यात आली होती. खास करून ग्रामीण भागातले जे जिल्हाध्यक्ष येतात यांना जिल्हा फिरत असताना तिथे पुरेशी ट्रान्सपोर्टेशनची साधनं नसतात आणि म्हणून पक्ष कार्यालयासाठी ती कार्यासाठी ती गाडी दिली जाते. डॉक्टर जितेंद्र आव्हाड बहुतेक विसरले असतील की तेही कधी ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि दोन हजार आठ नऊला तत्कालीन अध्यक्ष अशोक राऊळांना जेव्हा ती गाडी मिळाली ती नंतर काही काळासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड देखील जिल्हाध्यक्ष म्हणून वापरत होते. पण माणसाला विस्मृती ही देणगी देवानी दिली आहे आणि त्यांना अनेकदा स्वतःबद्दलच्या गोष्टी आठवत नाहीत, म्हणून बहुतेक त्यांनी काल ते वक्तव्य केलं असेल. अजून जिल्हाध्यक्षांना कुठली गाडी मिळणार आहे, कधी मिळणार आहे याबाबतचा कुठलाही निर्णय झालेला नाही. पण गाड्या ह्यापूर्वी देखील जिल्हाध्यक्षांना पक्षातर्फे पक्षप्रचारासाठी, जिल्ह्यामध्ये पक्षाचा प्रचार प्रसार करण्यासाठी याही पूर्वी देण्यात आलेल्या आहेत. पुढे जाऊन ते हे देखील म्हणाले की एक ड्रायव्हर द्या, दोन बरोबर लोकं द्या, की ऐन निवडणुकीच्या तोंडावर जिल्हाध्यक्ष कुठे पळणार नाहीत, आमदार कुठे पळणार नाहीत, असं काहीही घडणार नाही. ठाण्यातले पदाधिकारी तर तुमच्या डोळ्यात डोळे घालून तुमच्या देखत आम्ही सगळेजण अजितदादांबरोबर गेलो, आम्ही कोणीही घाबरलो नाही. तुमचा स्वीय सहाय्यक गेला, तुमच्या कार्यालयामध्ये अनेक वर्ष काम करणारा तुमचा सहकारी गेला, त्यामुळे आम्हाला कोणालाही घाबरून कुठे जायची, निवडणुका आल्यात म्हणून जायची गरज नाही. आम्ही अजित पवार साहेबांचे निष्ठावान आहोत. आम्हाला दोन माणसं गाडीबरोबर द्यावी अशा प्रकारची कुठलीही परिस्थिती येणार नाही. पण जसजशा निवडणुका येतील तेव्हा तुमच्या आजूबाजूचे लोक टिकलेत ना हे मात्र त्यांनी तपासून बघावं.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.